आमचा बंधारा गाईस. काय जास्त पाणी नाही, तुम्ही बघू. हा इकडं वर्ल्ड आहे, तुम्ही बघू शकता. हा हॅलो गाईस, गुड इव्हिनिंग. तर मी आलोय जंगलामध्ये फिरायला थोडासा. तर तुम्हाला आमचा टावर दाखवतो. बी एस एन एलचा टावर आहे, जुना टावर आहे. तिथं गाई आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, पण आता नाही चढून जमत, आता जागा. हम्म. तर हा टावर बंद आहे. चला ठीक आहे, आपण आता निघू पुढं. तर याच्या पुढं अजून एक वल आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. इथं एक तला आहे बारका, म्हणजे छोटीशी विहीर आहे, मी तुम्हाला दाखवतो. बघू पुढं जाता येईल का. तो बघा इथं विहीर आहे. आता पाणी खराब आहे, पहिले पोहायला यायचो इथं आम्ही. थोडा पुढे जाऊ आपण, तर तिकडे एक बंदर आहे, तुम्ही बघू शकता. चला तुम्हाला दाखवतो. तर मासे पण पकडायला येतात लोक. आलो आपण नदीच्या किनारी. हा बघा झरणा. पहिले मला वाटलं सावली असेल म्हणून मी निघलो, पण जरासं पुढे गेलं मला समजलं तर नाही, ऊन लागेल पका. अर्धा रस्ता सोडला तर बोलत जाऊ पुढं. तर चला आता आपण निघू. पुन्हा आलो मी आता रोडला, ते गरम पका होतो. चला आपण बंधारा बघू. तुम्हाला बोललो ना पहिले तो बघितलेला, तो पण तोच होता, त्याला जोडून आहे. त्याच्या अजून थोडा आपण पुढे येऊ. सावली पडले तर बरं वाटतं ना, अशा जागी एकदम शांत वाटतं बोलायला पण ना, वातावरणाचा नजारा घेण्यासाठी. थोडा थोडा आवाज येत असेल तुम्हाला. आपण आलो आता पुलाच्या कडेला, त्या रस्त्यावरशी आपण आलेलो. हा आहे आमचा बंधारा गाईस, तुम्ही बघू शकता ना. धबधबा बघा, बारीक आहे पण सेफ आहे. वरून बघू आपण थोडा, तिथे मजा येते ना, एकदम सेफ आहे आणि छोटाच आहे. इकडं वर्ल्ड पका भेटेल तुम्हाला. चिकट जास्त आहे, इकडं जाऊ नाही शकत. लहानपणी यायचो कपडे वगैरे काढायचो तर तेव्हा मजा यायची, पण आता एवढं येणार आहे ना. हे बघ इथं तुम्हाला हे दिसत असेल प्लास्टिक, इथं वंड आहे जास्त, इथं वंड आहे. हा काय पूर्ण व्ह्यू आहे गाईस, बघू शकता तुम्ही. तिकडं रोड आहे. मग आपण पहिल्या झरण्यावर गेलो तो त्या पुलावरती त्या साईडला. आजचा ब्लॉग इथं संपूया, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय बाय. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.